हा.
उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं जी ट्वेंटी फोरच्या वतीनं हार्दिक स्वागत.
उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना मी प्रथम या ठिकाणी नमस्कार करतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो. मित्र हो, जी ट्वेंटी फोर लातूर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीनं आयोजित सामाजिक न्याय व बहुजन समाजाची राजकीय भागीदारी हा जो अतिशय महत्त्वाचा आणि आपल्या सबंध देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील जनतेच्या, बहुजनांच्या अतिशय हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून ही सामाजिक न्याय आणि बहुजन समाजाची राजकीय भागीदारी, आमचं काय, देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्षे होत आहेत, परंतु आज ही राजकीय भागीदारी या अल्पसंख्याकांमध्ये किंवा बहुजनामध्ये अजूनही आलेली नाही असं या जी ट्वेंटी फोरला वाटतंय. आणि म्हणून जी ट्वेंटी फोरची या ठिकाणी गेल्या वर्षी स्थापना झाली. या जी ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून भारतीय लोकशाही आणि भारताचं संविधान हे सर्वांचं आहे, देशांच्या भवितव्याचं आहे, या देशातल्या प्रत्येक नागरिकांच्या विकासासाठी हे संविधान आहे. आणि मग हे संविधान आणि लोकशाही धोक्यामध्ये आली असताना या देशातील म्हणण्यापेक्षा आमच्या लातूर जिल्ह्यातील प्रथमतः माजी कुलगुरू असतील, माजी प्राचार्य असतील, प्राध्यापक असतील, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, एक बुद्धिवादी माणसं विचार केला आणि देशामध्ये चाललेलं हे धर्मांध शक्तीचं वादळ हे कुठंतरी थोपवलं पाहिजे. धर्मांध शक्तीनं या लोकशाहीला धोका निर्माण केलेला आहे, धर्मांध शक्तीनं या संविधानाला हादरा दिलेला आहे आणि म्हणून या शक्तीला कुठंतरी रोखण्यासाठी ही बुद्धिवादी माणसं पुढं आली आणि बुद्धिवादी माणसांनी या ठिकाणी हा जी ट्वेंटी फोर एक ग्रुप दोन हजार चोवीस अशा पद्धतीची ही स्थापना केली. यामध्ये बहुजनामध्ये सर्वच दलित, ओबीसी, आमचे मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं या ग्रुपमध्ये कार्यरत आहेत, काम करत आहेत. आणि याच्या अनुषंगानं या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. उद्याच्या होणाऱ्या गेल्या काही दिवसामध्ये आपल्याकडे लोकसभा झाल्या आणि लोकसभेमध्ये जी ट्वेंटी फोरनं अतिशय महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावली.
की जी महाविकास आघाडी आहे, की ज्या महाविकास आघाडीमध्ये प्रमुख जे पक्ष आहेत, जे पक्ष संविधानाला मानतात, जे पक्ष लोकशाहीला मानतात, असे काही पक्ष आहेत आणि या सर्व पक्षांच्या बाजूनं आम्ही या ठिकाणी राहिलोत. आणि त्या ठिकाणी आपल्या लातूरचा विचार किंवा मराठवाड्यातला जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये या आघाडीचे, महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. हे अतिशय जी ट्वेंटी फोरनं एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन या ठिकाणी हे उमेदवार निवडून आणण्यासाठी अगदी कुठल्याही पक्षाची ही माणसं नाहीत, कुठल्याही पक्षात काम करणारे नाहीत, पक्षविरहित ही सर्व संघटना कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराकडून एकही रुपया न घेता, कुणालाही पक्षाची पैशाची गळ न घालता जमेल तसं स्वतःच्या पैशानं हा ग्रुप सबंध जिल्ह्यामध्ये फिरतोय आणि स्वतःचा खर्च करून या ठिकाणी समाजासाठी, देशासाठी ही समाजामध्ये जी अराजकता निर्माण झालेली आहे ही कशी थांबवता येईल, कशी थोपवता येईल याच्यासाठी हा ग्रुप प्रयत्न करतोय. जसं जमेल तसं प्रत्येकानं पैसे देऊन, स्वतःची पदरमोड करून, स्वतःचा खर्च करून या ठिकाणी सबंध जिल्ह्यामध्ये आम्ही फिरतो, काम करतो आणि त्याच अनुषंगानं यश लोक लोकसभेला आलेला आहे. चांगल्या पद्धतीचं यश लोक लोकसभेमध्ये आल्यानंतर उद्या डिसेंबरच्या नंतर डिसेंबरमध्ये विधानसभा, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं या दलित, मुस्लिम आणि ओबीसी यांच्या पुढे खूप मोठे आव्हान आहेत की उद्याच्या विधानसभेमध्ये आपण काय भूमिका घेतली पाहिजे. आम्ही लोकसभेला काम करत असताना अगदी कुठलीच मागणी नाही, कुठलंच काही नाही, अगदी पदरमोड करून त्या ठिकाणी कसलीच अपेक्षा न ठेवता आम्ही त्या ठिकाणी काम केलं, यशही आलं. परंतु आता आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या असतील, ओबीसींच्या संबंधामध्ये मागण्या असतील, तर या संबंधामध्ये या पक्षाने, या प्रमुख पक्षाने आमचा विचार करावा अशा पद्धतीचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आम्ही गेल्या वेळेस कसलीच अपेक्षा न करता आमच्या सर्वच बांधवांनी या ठिकाणी काम केलं. आदरणीय रोडे सर या ठिकाणी आहेत, आदरणीय भिंगे सर आहेत, आदरणीय शेख साहेब आहेत आणि सर्वच आमचे घोडके सर आहेत, रामराजे अत्राम सर आहेत, कार्याध्यक्ष बरकतजी काजी आहेत, हे सर्वच बांधव या ठिकाणी एकत्र येऊन अगदी काम करतोय. परंतु आता विधानसभेमध्ये आमची ही भागीदारी काहीतरी असली पाहिजे, आमच्याही काहीतरी अपेक्षा आहेत, हे जिव्हाळ्याच्या अपेक्षा आहेत आणि सर्वांच्या आहेत. तर याच्यामध्ये आमच्या काही मागण्या आहेत बांधवांनो या ठिकाणी की आज महाराष्ट्रामध्ये दलित समाजाचा जो निधी आहे हा दलित समाजाचा निधी दलित समाजासाठीच या ठिकाणी खर्च न करता राखून ठेवलेला निधी हा इतरत्र वळवला जातो आणि तिकडे खर्च केला जातो. आताच मागे आषाढी एकादशीला या ठिकाणी हा दलित समाजाचा निधी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाला त्या ठिकाणी निधी देण्यात आला. तरी अतिशय चुकीची बाब आहे असं आम्हाला वाटतं की जो राखून ठेवलेला निधी आहे त्या त्या ठिकाणीच तो खर्च करावा शासनानं, असा आमचा या ठिकाणी ही भूमिका आहे. त्याच्यानंतर मित्र, या ठिकाणी जो गोरगरीब विद्यार्थी आहे, जो शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहे, अगदी शेतमजुराचा विद्यार्थी आहे, परंतु शिष्यवृत्ती त्याला मिळते, ते शिष्यवृत्तीच्याच जोरावरती किंवा त्याच्या आर्थिक बळावरती शिष्यवृत्तीमुळे तो कुठेतरी चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेऊ शकतो. परंतु आज महाराष्ट्र शासनाकडून वेळेवरती शिष्यवृत्ती दिली जात नाही, वर्षभर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती जात दिली जात नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा आमच्यासाठी आहे. त्याच्यानंतर आज महाराष्ट्राच नाही तर देशामध्ये खूप भरमसाठ अशी महागाई वाढलेली असताना सुद्धा या ठिकाणी जी शिष्यवृत्ती अगोदर लागू केलेली आहे विद्यार्थ्याला तीच शिष्यवृत्ती आहे. आमची मागणी अशी आहे या ठिकाणी की ज्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र असेल देशामध्ये महागाई वाढेल, महागाई वाढल्यानंतर त्या ठिकाणची त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती ही वाढायला पाहिजे आणि विद्यार्थ्याला ती वेळेवरती त्यांच्या खात्यावरती ती जमा करायला पाहिजे. त्याच पद्धतीनं दुसरा अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की मागासवर्गीय दलितांच्या आणि ओबीसींच्या जो जो कर्मचारी काम करतोय आणि कर्मचारी काम करत असताना त्या ठिकाणी त्याची जी पदोन्नती होते आणि पदोन्नती झाल्यानंतर पदोन्नतीमध्ये जे आरक्षण होतं ते शासनाने या ठिकाणी बंद केलेलं आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आमचा हा लढा आहे. आमची त्या ठिकाणी प्रमुख मागणी आहे की आमचे कर्मचारी त्या ठिकाणी पदोन्नत झाले पाहिजेत, त्यांना त्या ठिकाणी पदोन्नती मिळाली पाहिजे, वरची बढती त्यांना मिळाली पाहिजे आणि अशी आमची चांगली या ठिकाणी ही एक प्रमुख मागणी या राष्ट्रीय पक्षांना की जे संविधान मानणारे, लोकशाही मानणारे जे महाविकास आघाडीचे जे प्रमुख पक्ष आहेत तर या पक्षाला आमची निश्चित अशी प्रमुख मागणी या ठिकाणी राहणार आहे. त्याच पद्धतीने अनुसूचित जातीच्या राखीव जागावर एक महत्वाची आमची या ठिकाणी मागणी या ठिकाणी आहे की अनुसूचित जातीच्या जाग्यावरती जो उमेदवार दिला जातो हा उमेदवार खऱ्या अर्थानं हा सुशिक्षित असला पाहिजे, समाजाची त्याला जाण असणारा तो उमेदवार असली पाहिजे, त्याच्याकडे समाजाची काहीतरी बांधिलकी असली पाहिजे, असा उमेदवार त्या ठिकाणी असला पाहिजे. असा महाविकास आघाडीने उमेदवार द्यावा अशी आमची एक प्रमुख या ठिकाणी मागणी आहे. आणि ती उमेदवार निश्चित करत असताना त्या त्या मतदारसंघामधला जो अनुसूचित जातीचा वर्ग आहे जाती जमातीचा वर्ग आहे, तर या अनुसूचित जाती जमातीच्या वर्गाला त्या पक्षानं उमेदवारी देत असताना त्याला विचारात घेतलं पाहिजे, त्याला विश्वासात घेतलं पाहिजे, अशी आमची सुद्धा अशी एक आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे मित्रांनो. त्यानंतर बऱ्याच दिवसापासून मुस्लिम समाजाची आरक्षणाची मागणी आहे, तर याचा सुद्धा विचार येणाऱ्या सरकारनं या ठिकाणी केला पाहिजे आणि सरकार येण्याच्या अगोदर या प्रमुख पक्षानं त्याच्यावरती विचार करायला पाहिजे. ही सुद्धा आमची मागणी आहे की मुस्लिम समाज आज शिक्षणापासून कोसो दूर आहे. मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळं प्रचंड अशी दारिद्र्य आणि प्रचंड असं गरिबी आहे. एक मुठभर मोजण्या इतका, बोटावर मोजण्या इतका मुस्लिम समाज आज थोडाफार पुढारलेला दिसतो, परंतु जास्तीत जास्त प्रमाण हे दारिद्र्याचं आहे, शिक्षणाचा अभाव आहे आणि म्हणून त्या समाजाकडे शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांची मुलं शिकले पाहिजेत आणि त्यांना सुद्धा आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे, अशी सुद्धा आमची या ठिकाणी मागणी राहणार आहे आणि आहे. त्याचबरोबर मित्र हो, ओबीसीची जात गणना या ठिकाणी मागून सुद्धा होत नाही. आपण मागं बघतो की बिहारमध्ये या ठिकाणी जात गणना झाली, जात गणना झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आरक्षण आहे ते आरक्षण त्यांनी दिलेलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टानं ते रद्द केलेलं आहे. आणि मग आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जात गणना ओबीसीची व्हावी, सर्वच खरं तर जात गणना व्हावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आज ओबीसी बांधव हवालदिल झालेला आहे आणि म्हणून ओबीसी बांधवाला असं वाटतंय की आमचं आरक्षण कुठं आज संपुष्टात येतंय आणि आमच्या आरक्षणामध्ये कुठं आज घुसखोरी होते, तर अशा पद्धतीचा विचार या ठिकाणी मांडला जातोय. तर आमची एक या जी ट्वेंटी फोरच्या वतीनं या आघाडीला एक अशी विनंती राहणार आहे की ओबीसीच्या आरक्षणाला चांगल्या पद्धतीचं संरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, अशा आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. आणि याच्यासाठी समाजामध्ये दलित, मुस्लिम आणि ओबीसी याच्यामध्ये जनजागृती निर्माण व्हावी, चांगल्या पद्धतीची जागृती झाली पाहिजे आणि जेणेकरून हा समाज एकत्रित होऊन या ठिकाणी जे पक्ष देशाचं संविधान आणि लोकशाही टिकवू शकतील त्या संविधानावरती जे पक्ष प्रेम करतात, तर अशा पक्षाच्या बाजूनं हा समाज एकत्रित राहून त्या ठिकाणी राहावा. आणि म्हणून आम्ही या जी ट्वेंटी फोरच्या माध्यमातून वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंतीच्या माध्यमातून आम्ही वर्षभर जयंत्या साजरी करणं, महापुरुषांचे विचार त्या ठिकाणी मांडणं, समाजामध्ये जनजागृती करणं, अशा पद्धतीचे वर्षभर त्या ठिकाणी कार्यक्रम घेत घेतलेले आहेत, घेत आलेलो आहोत. आणि उद्या सात तारखेला आम्ही एक तारखेला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे जयंती ही आम्ही साजरी केली. या जयंतीच्या माध्यमातून काही आम्ही उपक्रम राबवले आणि याची एक सांगता, या जयंतीचा समारोप आम्ही ह्या दलित, ओबीसी, मुस्लिम आणि परिषदेनं या ठिकाणी करत आहोत. आणि हा कार्यक्रम लातूरच्या एक पुढारलेलं मध्यवर्ती ठिकाण जे दयानंद सभागृह आहे त्या दयानंद सभागृहामध्ये हा कार्यक्रम होतो आहे. आणि या कार्यक्रमाला एक अतिशय इंटरनॅशनल म्हणण्यापेक्षा एक जागतिक दर्जाचा एक ओबीसी चेहरा या ठिकाणी दिल्लीवरून या ठिकाणी येत आहेत. माननीय प्रोफेसर रतनलाल, हिंदू कॉलेज दिल्ली विद्यापीठामध्ये ते इतिहासाचे सिनियरचे प्राध्यापक आहेत आणि एक संविधान, देशाची लोकशाही आणि सबंध देशातलं राजकारण याचे गाढे अभ्यासक आहेत. आणि मग एक महाराष्ट्रातलं मोठं पत्रकारीमधलं एक मोठं नाव, एक गाजलेलं नाव की निर्भीड ज्याला आपण म्हणतो, पत्रकार निर्भीड असला पाहिजे. पत्रकार हा या लोक लोकसभेचा, लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण त्याला म्हणतोय आणि अतिशय प्रसाराचं माध्यम हे पत्रकारामध्ये आहे. आणि म्हणून एक निर्भीड भाष्य करणारे पत्रकार हे निरंजन टकले सर्वांना माहीत आहेत. असे निरंजन टकले त्या ठिकाणी उद्घाटक म्हणून आपल्याला या कार्यक्रमाला लाभलेला आहेत. तर तो कार्यक्रम सात तारखेला सकाळी अकरा वाजता त्याचं उद्घाटन होत आहे. हा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे सत्र आहेत. एक दुसरं पहिलं सत्र झालं उद्घाटनाचं, दुसरं सत्र झालं, त्याच्यानंतर तिसरं सत्र जे आहे ते तिसरं सत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे खुले पत्र आणि दलित राजकारणाचे बदलते आयाम ही शेवटचं सत्र आहे, समारोपाचं क्षेत्र आहे, सत्र आहे. आणि या सत्राला हा तिसरं सत्र आहे आणि या सत्राला नाही येतो येतो आणि त्याच्या आणि या सत्राला या ठिकाणी संबोधित करण्यासाठी माननीय श्यामदादा गायकवाड एक मोठं नाव आहे. हे श्यामदादा गायकवाड या ठिकाणी येणार आहेत आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य निटुरकर सर आहेत, प्रमुख उपस्थितीत अजितजी शिंदे आहेत, आर डी जोगदंड सर आहेत. त्याच्यानंतर जे दुसरं सत्र आहे त्याच्या अगोदरचं, तर ते दुसरं सत्र आहे त्याच्या अगोदरचं ती एक विषय अतिशय महत्वाचा या ठिकाणी या सत्रामध्ये की मुस्लिम समाजाची राजकीय भागीदारी, त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये भ्रम, वास्तव आणि आव्हानं आपल्या समोर काय आहेत, तर अशा पद्धतीचा या ठिकाणी विषय आहे. त्या अध्यक्षस्थानी आर वाय शेख सर राहणार आहेत आणि त्याला संबोधित करण्यासाठी माननीय Abdul Rahman I P S आहेत, ते मुंबईला आहेत आणि त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येणार आहेत. तर अशा पद्धतीचा हा कार्यक्रम. त्याच्यानंतर जे पहिलं सत्र मी अगोदर सांगितलं की त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सुभाषजी भिंगे सर या ठिकाणी राहणार आहेत आणि त्याच कार्यक्रमाला रतनराजी त्या ठिकाणी राहणार आहेत. तर असा एक दिवसभराचा एक भरगच्च कार्यक्रम एक समाजामध्ये आज एक काय भूमिका आपण घ्यायला पाहिजे आणि आपण कशा पद्धतीने या ठिकाणी कुठल्या पक्षाच्या बाजूने राहायला पाहिजे, उद्या आम्ही कशा पद्धतीनं मतदान सुद्धा आम्ही केलं पाहिजे, तर अशा पद्धतीचा या ठिकाणी हा दिवसभर चालणारं सत्र या ठिकाणी ते होणार आहे. तर अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेत आहोत. तर सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की या आपल्या प्रसिद्ध अशा वर्तमानपत्रामध्ये या आमच्या कार्यक्रमांची रूपरेषा, आमच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी सर्व बातम्या आपण आपल्या पत्रामध्ये त्या ठिकाणी द्याव्यात. आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा आपण आपल्या सर्व ह्या बातम्या प्रसारित कराव्या अशी मी सर्व पत्रकारांना या ठिकाणी विनंती करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.